Hello students, welcome to Double O Academy School Exam channel. तर आजचा आपला व्हिडिओ आहे स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता आठवीमध्ये तुम्हाला प्रवेश मिळवण्यासाठी किती कमीत कमी किती मार्क्स गरजेचे आहेत. तर आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे ह्या टॉपिकवरती. मला वाटतं सर्वांना ह्या विषयावरती नक्की बघायचंच असेल, ही इन्फॉर्मेशन नक्की हवी असेल, तर आज आपण ह्या व्हिडिओवरती बघणार आहोत, ही इन्फॉर्मेशन घेणार आहोत. चला तर मित्रांनो स्टार्ट करूया. त्या त्याआधी आपण बघून घेणार आहोत की आपल्या अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे स्कॉलरशिपची, जी इयत्ता पाचवी व आठवी करिता आहे. जी बॅच ऑनलाईन असणार आहे व तुम्हाला इथं लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे तुमच्या शाळेच्या वेळेनुसार. मग आणखीन काय हवंय मित्रांनो? तसंच जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे आणि test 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 series, e books, notes हे सर्व मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा मिळणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स तुमचे होणार आहे आणि जे लेक्चर्स झालेले आहेत त्यांना तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. खूप मोठी तुम्हाला ही हेल्प होणार आहे. प्रत्येक लेक्चर तुम्ही खूप वेळा बघू शकतात, अनलिमिटेड वेळा बघू शकतात. तुम्हाला काही पॉइंट्स नाही आल्यास तुम्ही तो लेक्चर पुन्हा पुन्हा बघू शकतात. आणि आता सध्या आपल्या अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे. ती ऑफर तेरा तारखेपर्यंत आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये ही बॅच मिळून जाणार आहे. तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला ह्या बॅचमध्ये ॲडमिशन होणार आहे आणि तेही पूर्ण एक वर्षाकरिता. ओके. आणि त्यासाठी तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक डिटेल्स विचारू शकतात किंवा तुम्हाला ॲडमिशन हवी असल्यास तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ॲडमिशन्स घेऊ शकतात मित्रांनो. तर आपला आजचा विषय आहे इयत्ता आठवीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला कमीत कमी किती मार्क्स लागणार आहे त्याबद्दलचा हा व्हिडिओ होणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक सुद्धा करायचा आहे. काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर त्याआधी मित्रांनो तुम्हाला माहीत असायला हवं स्कॉलरशिप एक्झाम ही काय असते. स्कॉलरशिप एक्झामला आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. स्कॉलरशिप एक्झाम म्हणजे ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही ही एक्झाम घेते. ओके, हिचा उद्देश म्हणजे हुशार हुशार आणि गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणे. म्हणजेच की ह्या परीक्षेचा ह्या परीक्षेचा उद्देश काय आहे मित्रांनो, जे गुणवान विद्यार्थी आहेत, जे हुशार आहेत, यांचं शिक्षण पुढे नेण्यासाठी ही एक्झाम जी आहे हे प्रोत्साहन देते, म्हणजे यांच्याकडून तेवढी हेल्प मिळते. हिचा उद्देश आहे की हुशार मुलांना स्कॉलरशिप मिळून हे शिक्षण पुढे कंटिन्यू करतील. तर इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. ओके, एकदा स्कॉलरशिप मिळाली की त्यांचा फायदा पुढच्या अनेक शैक्षणिक टप्प्यामध्ये होतो. तुम्हाला एक वेळा जर ही स्कॉलरशिप मिळाली तर याचा फायदा तुम्हाला पुढच्या शैक्षणिक दृष्ट्या प्रत्येक टप्प्यावर होणार आहे. तर मित्रांनो, मेहनत एक वेळा करायची आहे, पण त्याचा फायदा तुम्हाला शिक्षण शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप होणार आहे. तर परीक्षा पॅटर्न कसा असतो मित्रांनो, जर स्कॉलरशिप परीक्षा तुम्ही देताय तुम्हाला त्याचा एक्झाम पॅटर्न, परीक्षा पॅटर्न माहीत असायला हवा. तो कसा असतो ते आपण बघणार आहोत. तर परीक्षा पॅटर्न कसा असतो, स्कॉलरशिप परीक्षेत किती पेपर्स असतात? दोन पेपर्स असतात, टू पेपर्स. ओके, ज्यामध्ये पेपर वन आहे. पेपर वन मध्ये भाषा मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान असे टॉप तुम्हाला सब्जेक्ट्स असतात. पेपर वन मध्ये तुम्हाला भाषा मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान हे सब्जेक्ट्स असतात. तसंच पेपर टू मध्ये गणित व बुद्धिमापन अशा दोन टाईपचे पेपर्स असतात, एक भाषा आणि एक गणित व बुद्धिमापन हे दोन पेपर्स तुम्हाला असतात. प्रत्येक पेपरला पंच्याहत्तर गुणांचा, म्हणजे दोन्ही पेपर पंच्याहत्तर पंच्याहत्तर गुणाचा आणि एकूण गुण आहे तुम्हाला दीडशे. ओके, म्हणजे दीडशे गुणांची, दीडशे मार्क्सची ही तुमची एक्झाम आहे आणि एक पेपर आहे तुमचा सेव्हन्टी फाय मार्क्सचा. तसंच पास होण्यासाठी पास होण्यासाठी किती गुण लागतील, तर आपण ज्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात ते आपण आता जाणून घेणार आहोत की कमीत कमी किती मार्क्स आपल्याला ह्या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी लागणार आहेत ते आपण बघून घेणार आहोत. म्हणजे महत्त्वाचा प्रश्न, दरवर्षी पास होण्यासाठी लागणारा किमान गुणांचा टक किमान गुणांचा टक्का हा वेगवेगळा असतो. ओके, पण साधारणतः पास होण्यासाठी किमान forty to forty five forty five percent गुण आवश्यक असतात. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला फॉर्टी टू फोर्टी फाय एवढे पर्सेंट गुण हे एवढे आवश्यक असतात. तसंच दीड म्हणजेच म्हणजेच काय मित्रांनो, दीडशे पैकी सिक्स्टी टू सेवन्टी गुण म्हणजे सिक्स्टी टू सेवन्टी मार्क्स तुम्हाला या एक्झाममध्ये यायलाच हवे. जर तुम्ही ही एक्झाम देताय, तुम्हाला सांगितलंय की प्रत्येक paper seventy five seventy five मार्क्सचा आहे, म्हणजेच टोटल दीडशे मार्क्सचा हा पेपर असणार आहे. तर दीडशे पैकी तुम्हाला seventy to sixty to seventy marks तुम्हाला यायला हवे. ओके, पण लक्षात ठेवा, फक्त पास होणे हा उद्देश नाही. जर तुम्हाला स्कॉलरशिप मिळवायची असेल तर तुम्हाला इतरांपेक्षा जास्त गुण मिळवावे लागतील. म्हणजेच ही स्पर्धा परीक्षा आहे, ऑब्व्हियसली तुम्हाला हा प्रयत्न करायचा आहे की जास्तीत जास्त मार्क्स आपल्याला कसे मिळतील. ओके, आपल्याला हे नाही बघायचं की एवढे मार्क्स वरती आपण पास आउट होणार आहोत, तसं गरजेचं नाही आहे. जास्तीत जास्त मार्क्स मिळणाऱ्यांना ही संधी मिळते आधी. तर आपल्याला हे लक्षात ठेवून स्कॉलरशिप मिळवायची असेल तर तुम्हाला इतरांपेक्षा जास्त गुण मिळवावे लागतात, म्हणजेच कट ऑफ पेक्षा वरचे गुण. जसे की तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकता, सेवे सिक्स्टी टू सेवन्टी गुण वरती जर कट ऑफ असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स तुमचे हवे, म्हणजे तुम्हाला ही संधी मिळू शकते. ओके, तसंच मागील काही वर्षांमध्ये स्कॉलरशिप मिळवण्यासाठी लागणारे गुण नाईन्टी टू एकशे दहा पर्यंत गेले आहेत. म्हणजे मित्रांनो विचार करा, स्पर्धा किती जास्त वाढलेली आहे. आपण फक्त सरासरी विचार करतोय की आपल्याला सिक्स्टी टू सेवन्टी मार्क्स हवेत, पण तसं नाही आहे. मागच्या वर्षाला मागील वर्षांमध्ये ninety two one one zero marks एवढ्यापर्यंत सुद्धा मार्क्स गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला ह्या मागे किती मेहनत करायची आहे हे तुम्ही ठरवून घ्यायचं आहे. आपण फक्त मार्क्स येतील अशी मेहनत करायची नाही आहे. जास्तीत जास्त मार्क्स आपले कसे येतील त्याचं आपल्याला नियोजन करायचं आहे आणि कसं ते त्याची ती अपॉर्च्युनिटी आपल्याला घ्यायची आहे. ओके, तसंच तयारी कशी करायची, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स आणायचे आहे हे नक्की आहे. ओके, तर तुम्हाला त्या गोष्टीसाठी तयारी कशी करायची आहे आपण ते थोडंसं बघून घेणार आहोत. तर त्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम समजून घ्या. तुमचे जेवढे सब्जेक्ट्स आहेत म भाषामध्ये मराठी, सामान्य ज्ञान, ह्या ज्या आणि इंग्लिश ह्या ज्या भाषा आहेत तुम्हाला ह्या सब्जेक्टचा म्हणजेच पेपर वन आणि पेपर टू मध्ये जेवढे तुमचे सब्जेक्ट्स आहेत गणित, बुद्धिमा बुद्धिमत्ता ह्यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, पण तो कसा पाठांतर करायचं नाही आहे. तुम्हाला हे टॉपिक समजून घ्यायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला काय दिलं आहे ते समजून घ्यायचं आहे आणि तसा तुम्हाला तो अभ्यास करायचा आहे. दररोज सराव करा, विशेषतः बुद्धिमापन आणि गणितावर भर द्या. का मित्रांनो यांनी असं सांगितलंय की गणितावर आणि बुद्धिमत्तावर ध्यान द्या, कारण की तुम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क्स गेन करू शकता. ओके, तुम्ही जे क्वेश्चन सॉल्व्ह करणार ते क्वेश्चन तुम्ही तुम्हाला इथं काहीच रटायची गरज नाहीये, पाठांतर करायची गरज नाहीये. ओके, गणित आणि बुद्धिमत्ता हा असा विषय आहे तुम्ही समजून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जे प्रश्न येतील ते तुम्ही सॉल्व्ह करायचे आहे आणि त्याचा भरपूर सराव करायचा आहे, कारण हे दोन विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मार्क्स जास्तीत जास्त मार्क्स हे गेन करू शकतात. ओके, म्हणून तुम्हाला ह्या दोन वरती जास्त भर द्यायचा आहे. पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सोडवा. प्रत्येक एक्झाम मध्ये तुम्हाला हे गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका म्हणजेच मागील तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका जरी तुम्ही सोडवल्या ना मित्रांनो, तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न समजणार आहे. प्रश्न कुठल्या टाईपचे येतात, कशा टाईपचे येतात, कुठल्या टॉपिकवरती जास्त प्रश्न विचारले जातात, हे असे सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्ही मागील तीन चार वर्षाच्या ज्या पत्र प्रश्नपत्रिका आहेत त्या सॉल्व्ह केल्या तर त्या ते डाऊट्स तुमचे क्लिअर होणार आहेत आणि तुम्हाला खूप जास्त हेल्प मिळणार आहे ह्या एक्झामची तयारी करायला व हे पेपर लवकरात लवकर सोडवायचा. ओके, वेळेचं नियोजन शिका. दोन पेपरमध्ये वेळ योग्यता प्र योग्य प्रकारे वाटून घ्या. म्हणजे तुम्हाला दोन पेपर आहेत त्यात तुम्हाला वेळ हे आधीच मॅनेज करून घ्यायचं आहे. एवढा हा पेपर आहे, मला एवढा एवढा वेळ या पेपरला द्यायचा आहे, तसंच पेपर टूला मला एवढा वेळ द्यायचा आहे. ओके, तर समजा तुमचा दोन तासाचा पेपर आहे तर ह्याला तुम्हाला निम्मा वेळ द्यायचा आणि ह्याला निम्मा वेळ द्यायचा आहे. ओके, आणि माझ्या मते थोडा वेळ तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तरी लास्टला ठेवा, ज्याच्याने तुम्हाला जे अवघड प्रश्न असतील त्याच्यावर तुम्ही विचार करून ते सॉल्व्ह करू शकतात. आणि जे इझी प्रश्न असतात ना मित्रांनो, त्यांना आधी सोडवायचा प्रयत्न करा, ज्याच्याने तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न अटेंड करू शकतात आणि मार्क्स हे मिळवू शकतात. म्हणून ह्याच्यामध्ये दिलाय की तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन करायचं आहे. वेळेचं व्यवस्थापन केल्यानंतर तुम्ही प्रश्न जास्तीत जास्त सॉल्व्ह करू शकतात आणि खूप चांगल्या प्रकारे ते अटेंड करू शकतात.
वेळेचं नियोजन शिका. तसंच मोठे मोठे टॉपिक छोटे भाग करून वाचा. जे आता आपले सब्जेक्ट्स असतात, वाचायचे सब्जेक्ट्स असतात, ते आपल्याला रट्टा मारून किंवा पाठांतर करून लक्षात राहत नाही मित्रांनो. तर त्यांना आपल्याला छोटे छोटे टॉपिक्स करायचे. त्यांचे खूप मोठा उत्तर असेल तर त्याचे छोटे छोटे टॉपिक्स करायची आहे, छोटे छोटे मुद्दे बनवायचे आणि ते आपण लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. जे जे मेन मेन गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्यांना तुम्ही एक नोट बनवा, त्याच्यामध्ये लिहून घ्या आणि तुम्हाला फक्त ते एक समजून घ्यायचं आहे. तो जो फॉर्मॅट आहे तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे की ह्या क्वेश्चनमध्ये काय दिलं आहे आणि ते त्या प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कधीही मित्रांनो, कधीही अभ्यास करताना तुम्ही पाठांतर करू नका. तो टॉपिक समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या रीत्या आन्सर लिहू शकतात. ओके, तुम्हाला तो टॉपिक समजणं जास्त जरुरी आहे. ते पाठांतर केलेलं कधीही लक्षात राहत नाही, पण समजून घेतलेलं गोष्टी कधीही लक्षात राहतात. तसंच शेवटी आपल्याला बघायचं आहे की एवढं सगळं केल्यानंतर शेवटी आपल्याला काय पास होण्यासाठी किमान गुण महत्वाचे आहेत. तर शेवटचा आपला व्हिडिओचा जो एंड आहे हे काय आहे, शेवटी काय होणार आहे, पास होण्यासाठी किमान गुण महत्वाचे असतात, किमान गुण महत्वाचे असतात. पण स्कॉलरशिप मिळवण्यासाठी सराव, आत्मविश्वास आणि योग्य दिशा, सराव, आत्मविश्वास आणि योग्य दिशा ही हवीच. ओके, तसंच मेहनत आणि स्मार्ट तयारी केली तर यश नक्की आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही एक्झामसाठी मेहनत घेणे ही खूप गरजेची आहे. तुम्ही असं विचार करू नका की मला किती मार्क्स येतील, मला कसं होईल, मी कसं अभ्यास करू शकतो, त्यातला भाग नाही. तुम्ही फक्त तुमची मेहनत करा आणि फक्त एकच विचार करायचा आहे की मी करू शकतो आणि याचं फळ मला नक्की मिळणार. तर हे गोष्ट तुम्हाला तिथं त्याचं यश तुम्हाला नक्की मिळणार. तुम्हाला फक्त मेहनत घ्यायची आहे आणि स्मार्टरित्या तयारी करायची आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, मोठे टॉपिक्स असतात त्यांना छोटे छोटे टॉप मुद्दे करा, त्यांचे छोटे छोटे टॉपिक बनवा, त्याला समजून घ्या. गणित बुद्धिमत्ता असेल ते सुद्धा तुम्ही त्यांचा जास्तीत जास्त सराव करा, कारण त्या पेपर्समध्ये तुम्ही मार्क्स गेन करू शकतात मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला पाठांतर करायची काही गरज नाही आहे, फक्त तुम्हाला ते कॉन्सेप्ट समजून घ्यायचं आहे आणि तेच सेम ते सॉल्व्ह करायचे आहे. थोडेफार फिगर्स तिथं चेंज होणार पण क्वेश्चन सेम असणार. ओके, तर हा असा व्हिडिओ होता आपला आठवीमध्ये, इयत्ता आठवीमध्ये तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी किती मार्क्स कमीत कमी लागणार त्याबद्दलचा हा व्हिडिओ होता. त्यामध्ये आपण सर्व काही कव्हर केलेलं आहे. तरीही तुम्हाला काही डाऊट असल्यास तुम्ही कमेंटसुद्धा करू शकतात. आणि मला तरी असं वाटतं, I think सगळं क्लिअर झालेलं असणार तुम्हाला सर्वांना. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि double O academy school exam ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल, म्हणजेच की तुम्ही जर एक्झामची तयारी अजून सुरू करणार असाल आणि तुम्हाला काही हेल्प हवी असेल, की तुम्हाला असं वाटत असेल की मला ह्यामध्ये अजून थोडं नॉलेज हवं किंवा मला गायडन्स हवं, तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आपल्या अकॅडमीने स्टार्ट केली आहे. फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षासाठी, पूर्ण एक वर्षासाठी ही बॅच दिली जाणार आहे आणि त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता. बॅचला ॲडमिशन घेण्यासाठी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा मित्रांनो आणि तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात आणि पुढची अपॉर्च्युनिटी तुम्ही तुमच्यासाठी तयार करू शकतात. हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्हाला हे हेल्प होणार स्कॉलरशिपची एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला स्टडीला आणि पुढच्या शैक्षण शैक्षणिकदृष्ट्या हे खूप मदत होणार. ओके, तर असेच आपण माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत राहणार. तर तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करा तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहणार आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार. तर thank you.